सुमारे दीडशे प्रशिक्षणार्थी आलेलो आहोत आणि हा आमचा लढा बेरोजगारांचा आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत आम्ही एक वर्षापूर्वी सर्व शासकीय आस्थापनेमध्ये लागलो होतो. सुरुवातीला आमचा कार्यकाळ फक्त सहा महिन्याचाच होता, पण आम्ही लढा केला, आंदोलन केले आणि पाच महिन्याचं आणखी आम्हाला मुदतवाढ मिळाली, तर आमचं टोटल अकरा महिन्याचं झालं. आता तेही अकरा महिने संपत आले. आता शासनाला आम्ही विचारत आहोत की आता आम्ही करायचं काय? आता शासन काय करते, अकरा महिन्याचं एक प्रमाणपत्र देत आहे, पण त्या प्रमाणपत्राच्या खाली अशी एक नोट लिहिली आहे की ह्या प्रमाणपत्राचा उपयोग कुठेही शासकीय आस्थापनेमध्ये प्राधान्यक्रम देण्यासाठी होणार नाही. मग आम्ही त्या प्रमाणपत्राचं करायचं काय साहेब?
म्हणजे निवडणुकीच्या वेळेस जे आश्वासनं दिले होते शा तर शासनाने तुमची फसवणूक केली का असं वाटतं?
नक्कीच सर, नक्कीच सर, शासनाने आमची फसवणूक केली.
आणि तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे या आंदोलनाच्या माध्यमातून?
निवडणुकीच्या पूर्वी शासनाने खूप साऱ्या योजना जाहीर केल्या, त्यामध्येच आमची ही योजना होती. त्यावेळेला भाषणामध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री सांगत होते की देशातलं पहिलं राज्य आहे बेरोजगारांना नोकरीचं प्रशिक्षण प्लस त्यामध्ये त्यांचं स्टायपेंड म्हणजे भत्ताही देणारं पहिलं राज्य आहे. आणि आता तेच शिंदे साहेब सध्या तरी या विषयावर काहीही बोलताना दिसत नाहीत. म्हणजे आमची नक्कीच फसवणूक झालेली आहे. आणि आमच्या मागण्या काही जास्त नाहीत, फक्त दोन ते तीन मागण्या आहेत. आमचं वे जे विद्यावेतन आहे सर आम्हाला दहा हजार, ते पाच पाच महिने होत नाही. आज माझं विद्यावेतन पाच महिन्याचं रखडलेलं आहे, तर मी त्या आस्थापनेमध्ये जाऊ कशी? मला जायला पैसे नाहीत, माझी परिस्थिती काय फार चांगली नाही, माझे मिस्टर साधारण मजुरी करतात. आम्हाला आमचं विद्यावेतन तत्काल मिळावं. आणि आमच्या रोजगाराचं काय सर? अकरा महिने तुम्ही तर चुनावी जुमलाच खेळला की अकरा महिन्याचं आम्हाला दिलं आणि तुम्ही पाच महिन्यासाठी पाच वर्षासाठी परमनंट झाला, पण आमच्या रोजगाराचं काय साहेब? आम्हाला रोजगार द्यावा. आम्ही काय परमनंट करा म्हणत नाही, फक्त आम्हाला त्या आस्थापनेतून काढून घरी बसू नका. आमचं जे विद्यावेतन आहे दहा हजार आहे, त्यात थोडं दहा वीस टक्के वाढ करा आणि आम्हाला ते वेळेत देण्यात यावं. आणि आम्हाला मात्र घरी न बसवता आम्हाला कायमस्वरूपी रोजगार दर अकरा महिन्याने आमचं कॉन्ट्रॅक्ट करावं आणि ते रिन्यू करत जावं, पण आम्हाला घरी बसवण्यात येऊ नये.
शासनानं तुमच्या मागण्या आंदोलन करूनही पूर्ण केल्या नाही तर पुढील तुमचा पवित्रा काय राहील?
हे बघा, आतापर्यंत सुमारे सात ते आठ महिन्यात आमचे दहा ते बारा आंदोलनं झालेत सर. ही उपोषणं झालं, आंदोलनं झाले, बरंच काही झालं. तर आज आम्ही आता इथं बसलेलो आहोत. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातून म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो प्रशिक्षणार्थी येथे दाखल झालेले आहेत आणि आप आम्ही हा लढा अतिशय तीव्र करणार आहोत. आमचं शेवटचं आंदोलन आहे. जोपर्यंत जी आर निघत नाही तो तोपर्यंत आम्ही इथून निघणारच नाही, असा निर्णायक आणि लढाऊ पवित्रा आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता जी आर द्यावंच लागेल शासनाला, नाही तर आता मिनी मंत्रालय जे म्हणतात की नाही, नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्याच आहेत. जर शासनाने आम्हाला आता ओळखलं नाही आम्ही कोण, ते आम्ही पुन्हा त्यांना लक्षात ठेवणार नाही की तुम्ही कोण, आम्हाला फसवणारे नेते, एवढंच आम्ही तुमची ओळख ठेवू.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपल्या प्रत्येक भाषणामध्ये लाडकी बहीण लाडका भाऊ असा उल्लेख करतात, मात्र मग लाडक्या बहीण आणि लाडक्या भावाच्या मागण्या जर पूर्ण केल्याच नाही तर तुमचा आक्रमक पवित्रा तुम्ही कशा स्वरूपात दाखवणार आहे?
आता सध्या तरी सर शांततेच्या स्वरूपातच आंदोलन चालू आहे. इथे उपोषणाला आमच्यातीलच नऊ ते दहा प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत उपोषणाला. दोन चार दिवस पाहू आमची दखल घेतात का. जर तरीही सरकारने दखल घेतली नाही तर आम्ही शेवटची भूमिका या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकावर आम्ही मतदान करणारच नाही, म्हणजे बहिष्कारच टाकू.
आमची संख्या एक लाखाच्या घरात आहे आणि आमच्या एका प्रशिक्षणार्थ्याच्या मागे कमीत कमी दहा लाख दहा हजार मतदार, तर हे एक लाख आणि ते दहा म्हणलं तर दहा लाख मतदान सरकार पूर्णपणे थ्री सिक्स्टी डिग्री बदलू शकतं. राजकीय वातावरण, मंत्र्याची हवा सुद्धा निघून जाऊ शकते दहा लाख मतदान जर त्यांच्या विरोधात गेलं तर आम्ही ना मतदान करणारही नाही आणि पूर्णपणे निवडणुकीवर बहिष्कारच टाकणार.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे जर शासनाने तुमच्या मागण्या मान्यच नाही केल्या तर नेपाळसारखी परिस्थिती आपल्या महाराष्ट्र किंवा भारतावर येणार आहे का?
नक्कीच सर, नक्कीच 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 सर.
याबद्दल तुमचं मत काय थोडक्यात?
ने, नेपाळ फक्त नेपाळमध्ये बेरोजगारांचाच लढा होता आणि इथंही काहीच नाही सर. आता आम्ही शासकीय आस्थापनेमध्ये काम करतोय सर, तेथे परमनंट कर्मचारी साठ हजार सत्तर हजार ते एका लाखामध्ये त्यांना पगार आहे आणि आम्ही केवळ दहा हजार रुपयावर त्यांच्याच दृष्टीनं त्यांच्यापेक्षा किंबहुना जास्त काम चांगलं करतो, कारण ते वयस्कर झालेत, पंचावन्न छप्पन साठीच्या जवळ गेलेले आणि आम्ही तरुण आहोत सर, पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या मधले, तर आम्ही आजही त्यांच्यापेक्षा चांगलं काम करतोय. मी ज्या आस्थापनेत कार्यरत आहे ते सगळे म्हणतात की मॅडम तुमचं काम खूप चांगलं आहे, सरकारने तुमच्या बाबतीत काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यायला हवा. म्हणजे जे परमनंट कर्मचारी आमच्या बाबतीत म्हणत आहेत की त्यांच्या त्यांचा दर्जा आम्हाला देत आहेत, म्हणजे नक्कीच ते खोटं तर बोलत नाही सर. हाडाचे शिक्षक आहेत, मी शाळेत आहे, मुलं आम्ही जर क्लासमध्ये गेलं नाही तर ओढत ओढत नेतात, मॅडम तुम्ही चला. त्यांना वाटतं की ह्या मॅडम नवीन काहीतरी शिकवतील, नवीन काहीतरी सांगतील, त्यामुळं.
ठीक आहे, तुमच्या आंदोलनाला यश येवो. तर जे आंदोलन चालू आहे यामधील हे प्रशिक्षणार्थी वर्ग आहे मागण्यांसाठी शासनाकडे आक्रोश करीत आहे, तर शासन यांच्या मागण्यांची दखल घेईल का? याकडे आता महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील युवक व बेरोजगारांचे लक्ष वेधले आहे.
माझे नाव रघुनाथ जगन्नाथ गारमोडे, लासुरा. माझं गाव असून खेडेगावातली राहमी. माझे दोन मुलं, मुलगा आणि मुलगी दोन्ही पण प्रशिक्षणार्थी आहे. त्यांना काहीतरी रोजगार मिळावा म्हणून मी आंदोलनामध्ये सामील झालेलो आहो.